पहिल्याच मेनच्या प्रयत्नात मी एकूण 3 पोस्ट साध्य करू शकलो आहे. ते सर म्हणतात की स्वची ओळख, त्यानंतर मी ठरवलं होतं की आपल्याला कंबाईनच करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच मग चाणक्यमध्ये मी प्रवास सुरू केला होता. ह्या प्रवासात गरजेचे आहे ती म्हणजे योग्य मार्गदर्शन, जे मला Chanakya Mandal परिवारमध्ये मिळालेलं आहे. तर आता तुमच्यासमोर फौजदार म्हणून मी उभा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाचा महत्त्वाचा घटक जर म्हटलं तर Chanakya Mandal Pariwar. परिवार नुसतं नावातच नाही तर परिवार हा खरंच मी आत्ता अनुभवला आणि तो मला अनुभवायला मिळाला आहे.
यानंतर archit makote, मी धर्माधिकारी सरांनाच विनंती करते की त्यांनी त्याचं अभिनंदन करावं. अर्चितचं शिक्षण इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन मध्ये झालेलं आहे, BE. तो इचलकरंजीचा आहे. त्यांनी Chanakya Mandal परिवारचा MPSC combine हा कोर्स केलेला आहे. तो चाणक्य मंडलचा कार्यकर्ता, फॅकल्टीसुद्धा आहे. त्याची आत्ता निवड PSI police उपनिरीक्षक आणि सहाय्यक महसूल अधिकारी अशा दोन्ही पदांवर झाली आहे. आणि विशेष म्हणजे ही त्याची निवड तो चाणक्यमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत असताना झालेली आहे. तर अर्चित अर्थातच तुमच्याशी बोलणार.
आदरणीय व्यासपीठ, आदरणीय धर्माधिकारी सर, समोर बसलेले सर्व भावी अधिकारी आणि पालक बंधू, सगळ्यांना माझा नमस्कार. पहिल्याच मेनच्या प्रयत्नात मी एकूण 3 पोस्ट साध्य करू शकलो आहे, ज्याच्यामध्ये PSI, परत टॅक्स असिस्टंट आणि क्लर्क, ह्या 3 पोस्ट साध्य करताना सुरुवातीला मी माझे विकनेसेस, स्ट्रेंथ किंवा ॲबिलिटी माझी काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मी लिहून काढल्या. म्हणजे सर म्हणतात की स्वची ओळख, ती स्वची ओळख मी त्यावेळी मी प्रवासाची सुरुवात करताना मी हे सुरुवात केली होती, लिहून काढल्या होत्या. त्यानंतर मी ठरवलं होतं की आपल्याला कंबाईनच करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच मग चाणक्यमध्ये मी प्रवास सुरू केला होता. ह्या प्रवासात मला सुरुवातीला सांगताना एक गोष्ट सांगायची आहे, ज्याच्यामध्ये म्हणतात की कहते हैं अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात उससे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. तर ह्याचीच काहीशी प्रचिती मला झाली, कारण मला आठवते प्रीच्या टायमिंगला मी पूर्ण अभ्यासाला झोकून दिलेलो आणि त्यात एवढं मग्न झालतो की मी स्वतःला एक मेल केला होता, ज्याच्यामध्ये सर मी असं मेन्शन केलं होतं की this year my name is going to be in merit list of group B and C 2023, आणि तेच शक्य झालेलं आहे. परत या माझ्या प्रवासात आईवडिलांचा सपोर्ट खूप भेटलेला आहे. त्यांनी कायम मला तू असं करू नको किंवा तसं कर असं काहीच बोलले नाही. तुला जे योग्य वाटते तू ते कर असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पडद्यामागचा खरा हिरो जो माझा मोठा भाऊ, तो घरी होता, त्याच्यामुळं तो <coughs> म्हणजे घरचं टेन्शन मला काय नव्हतं. इथं फुल व्यवस्थित म्हणजे कॉन्सन्ट्रेट राहून अभ्यास मला करता आला तो. त्याच्यामुळे तो नेहमी म्हणायचा की तू मी आहे रे, तू कशाला घाबरतोस, तू कर, मी आहे, असं नेहमी तो सांगायचा. माझ्या घरच्यांसोबत, कुटुंबासोबत एक आणखी एका व्यक्तीला मेन्शन करायला आवडेल, कारण तिने माझा प्रवास जवळून पाहिलेला आहे आणि त्या प्रवासात माझी नेहमीच साथ दिलेली आहे. सोबत संगत म्हणजे मित्रांची संगत ही नेहमीच चांगली पाहिजे आणि तसे मित्र मला लाभले पुण्यात आल्यानंतर आणि त्यांनी नेहमीच मला मोटिवेट केलेलं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाचा महत्त्वाचा घटक जर म्हटलं तर Chanakya Mandal Pariwar. परिवार नुसतं नावातच नाही तर परिवार हा खरंच मी आत्ता अनुभवला आणि तो मला अनुभवायला मिळाला आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर सरांनी लिहिलेलं जे नवा विजयपथ हे पुस्तक आहे ही खरंच यशाची गुरुकिल्ली आहे. स्पर्धा परीक्षाची सुरुवात करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यानं ते वाचलं पाहिजे, ते खरंच गरजेचं आहे. ज्याच्यानंतर जर बघितलं तर रोहिणीताई असतील, अभिजित दादा असेल, मयूरदादा असेल, प्रसाद दादा, परत स्वप्नील दादा, परत माऊली दादा, सगळ्यांनीच माझ्या विषयांचा पाया जो आहे तो भक्कम केलेला आहे. त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी अनिल दादांनी परत तसेच रेणुताईंनी चांगली माझी तयारी करून घेतली होती. हे सगळं म्हणजे चाणक्याचं खरंच सदस्य असल्यामुळं मी आभार मानणार नाही, कारण सर मुंबईत आपण ज्यावेळी मनोगत व्यक्त करत होतो त्यावेळी आभार मी मानले होते, ते चुकलं होतं माझ्याकडनं, यावेळी ती चूक करणार नाही. आणि खरं सांगायचं म्हणलं तर 2 वर्षामागं UPSC मनोगत सोहळा इथं ह्याच सभागृहात होता आणि त्यावेळी असंच मी समोर उभा बसलेलो होतो. त्याच्यानंतर मग मी मागच्या वर्षी बॅक स्टेजला कार्यकर्ता म्हणून कार्य केलं आणि त्यानंतर आता तुमच्यासमोर फौजदार म्हणून मी उभा आहे. हे जे सगळं शक्य झालं याच्यामध्ये मला शक्य झाले म्हणजे तुम्हाला बी नक्कीच होणार आहे. यासाठी जे गरजेचं आहे ते म्हणजे कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे, प्रामाणिकपणा तुमच्याकडे पाहिजे, सातत्य आणि संयम या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे ह्या प्रवासात गरजेची आहे ती म्हणजे योग्य मार्गदर्शन, जे मला Chanakya Mandal परिवारमध्ये मिळालेलं आहे. खरंच धन्यवाद. Thank you.